पानगाव ग्रामपंचायतीला स्वतंत्र सैनिकासह हुतात्म्याचा विसर. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची, परिवाराची चिंता न करता स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जीवाची बाजी लावली. त्या स्वातंत्र्य सैनिकाचे स्मारक बांधण्यासाठी ग्रामपंचायतने गांधी चौकात जागा द्यावी, जेणेकरून युवकांना त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळेल. यासाठी माजी सैनिक सूर्यकांत चव्हाण यांनी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये ग्रामपंचायत कार्यालयाला लेखी निवेदन दिले होते. पहिले सरपंच व स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक गणपतराव फुलारी यांचा पुतळा फुलारी परिवाराच्या वतीने देण्याचे माजी सैनिक अरविंद फुलारी यांनी जाहीर केले. ग्रामपंचायतने फक्त जागा द्यावी, परंतु एक वर्ष होत आले यावर काही चर्चा झाली नाही. बहुतेक ग्रामपंचायतला स्वतंत्र सैनिकासह हुतात्म्याचाही विसर पडलेला दिसून येत आहे. पानगाव ही शहीदांची, हुतात्म्याची, स्वातंत्र्य सैनिकांची भूमी असल्याने खूप मोठा इतिहास आहे. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मराठवाड्यातील पहिला शेतकरी आंदोलनातील हुतात्मा रमेश मुगे पानगावचाच. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी निजामांना हुलकावणी देत बर्दापूर पोलीस ठाणे व पानगाव जवळचा रेल्वे पूल उडवण्यात सहभाग पानगावचाच. कारगिल युद्धात तीन जुलै एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मराठवाड्यातला पहिला शहीद लान्स नायक बालाजी माले पानगावचाच. यावेळी शासनाच्या वतीने शहीद स्मारक बांधण्याची घोषणा केली, परंतु प्रशासनालाही विसर पडला. शेवटी माले कुटुंबियांनी स्वखर्चातून स्मारक बांधले. शेतकरी आंदोलनातील हुतात्मा रमेश मुगे यांच्या स्मारकाच्या नावाने जागा आहे. स्मारक कधी होणार कोण जाणे. तर स्वातंत्र्य सैनिक पानगावचे बिनविरोधी पहिले सरपंच गणपतराव फुलारी यांचे दोन हजार सात मध्ये निधन झाले. तर व स्वातंत्र्य सैनिक दत्ताराव शेंडगे यांचे दोन हजार तीन मध्ये निधन झाले. युवा पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून यांचे स्मारक उभे करावे अशी मागणी माजी सैनिक सूर्यकांत चव्हाण यांना ग्रामपंचायतकडे केली होती. तेव्हा गतवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणानंतर शुभेच्छा देताना माजी सैनिक अरविंद फुलारी यांनी ग्रामपंचायतने जागा द्यावी, स्वर्गीय गणपतराव फुलारी यांचा पुतळा आम्ही फुलारी परिवाराच्या वतीने देऊ असे जाहीर केले. या घटनेस एक वर्ष होत आहे, परंतु याबाबत काहीच हालचाल नाही. ग्रामपंचायती स्वातंत्र्य सैनिकासह हुतात्म्याचाही विसर पडल्याने पानगाव ग्रामपंचायतविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
माझे वडील गणपतराव कृष्णाजी फुलारी, भारतीय स्वातंत्र्य सैनिक पानगाव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गांधी चौकामध्ये पुतळा उभा करण्यासाठी म्हणून जागा उपलब्ध करून द्यावी म्हणून ग्रामपंचायतीला विनंती केलेली होती. ग्रामपंचायत अद्यापर्यंत त्या विनंतीला मान दिलेला नाही आणि जागा उपलब्ध करून दिलेली नाही. आजही जागा उपलब्ध करून दिल्यास आम्ही तो पुतळा उभा करण्यास तयार आहोत.
सदरील विषयाबाबत ग्रामपंचायत पानगाव यांच्याकडे संबंधित अर्ज संबंधिताच्या नातेवाईकांनी अर्ज दिला होता. त्यानुसार सदरील अर्जाचे वाचन ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीमध्ये करण्यात आले आणि ह्या मासिक बैठकीमध्ये स्वातंत्र्य सैनिक गणपतराव फुलारी की जे ग्रामपंचायत पानगावचे प्रथम सरपंच होते त्यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली. परंतु सदरील स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी बैठकीत कुठल्याही प्रकारचा निर्णय होऊ शकला नाही. त्यानंतर सदरील स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत पुढील महिन्यामध्ये जी मासिक सभा होईल ह्या सभेमध्ये नूतन सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली याबाबत निर्णय घेतला जाईल.